काही डोंगर हे फक्त डोंगर नसतात, ते इतिहासाचा साक्षीदार असतात. ते राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले असतात. आज आपण अशाच एका गडावर जातोय, रोहिडा किल्ला. स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या ट्रेक इन सह्याद्री ह्या ट्रेकिंग चॅनलवर. मी वीरेंद्र पाटील. आज आपण माझा मित्र आदित्य पवारसोबत आलो आहोत रोहिडा किल्ल्यावर, जिथं प्रत्येक दगड इतिहास सांगतो आणि प्रत्येक वाऱ्याची झुळुकीत शिवरायांची स्मृती ऐकू येते. इथं येण्यासाठी आपल्याला पुण्यापासून साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर हा अंतर पार करून यावं लागतं. पुण्यापासून आपण नरसापूर, भोर आणि बाजारवाडी ह्या प्रकारे इथं येऊ शकतो. बाजारवाडी हे गाव ह्या किल्ल्याचा बेस आहे. आपण बाजारवाडीपासून हा ट्रेक चालू केला आहे. ट्रेक सुरू केलं की असं वाटतं आपण एखाद्या काळाच्या भुयारात जातोय. सुरुवात थोडी सपाट आणि मग हळूहळू चढ सुरू होतो. पावसाळ्यात ह्या किल्ल्यावर आपल्याला हिरवळ पाहायला मिळते आणि हिवाळ्यात धुके. आणि हो, उन्हाळ्यात हा किल्ला एकदम स्पष्ट तुम्हाला पाहायला मिळतो. ह्याच वाटेने आपण ब चालत राहिल्यावर तिथं समोर आपल्याला रोहिडा किल्ला पाहायला मिळतो. तर चला जाऊया निसर्गाच्या खुशीत आणि आपल्या रोहिडा किल्ल्याच्या समोर. समोर चालत असताना आता ह्या पठारापासून आपल्याला पुढे उंच असा चढ सुरू होणार आहे.
आता आपण येऊन ठेपलो आहेत रोहिडा किल्ल्याच्या पठार संपल्यावर या उंच चा येणाऱ्या चढावरती. तुम्ही खालचं आल्हाददायक दृश्य पाहू शकता. मान्सूननंतर हिरव्यागार निसर्गरम्य आणि आल्हाददायक हवामानासाठी हा किल्ला उत्तम आहे. इथं आम्ही काही वेळ विश्रांती घेतली, तुम्ही घ्या, कारण पुढचे वारे हे तुफान असणार आहेत. या किल्ल्यावरती नेहमी प ट्रेक दरम्यान विशेषतः या किल्ल्याकडे जाणाऱ्या डोंगर उतारावर आणि किल्ल्याच्या कडेला जोरदार वारे वाहत असतात आणि हे वारे इतके जोरदार असतात की तुम्हाला काही वेळ तरी तिथं थांबावंच लागतं. आणि एक हो, इथं चढत असतानाच तुम्हाला असे ढग उतरल्यासारखे दिसू शक दिसायला पाहायला मिळतं. आणि तुम्हाला कोकण कड्याला जसं रिव्हर्स वॉटर पाहायला मिळतो तसाच एक पॉईंट इथं पण आहे, जो रिव्हर्स वॉटरफॉल म्हणून पाहिला जातो. चालत चालत आपण येऊन पोचतो गणेश दरवाजाला. गणेश दरवाजावर नतमस्तक केल्यानंतर आम्ही पुढे चालू लागतो. इथं अशा प्रकारे देवडी वगैरे पाहायला मिळतात, जिथे आप त्यावेळचे सैनिक इथं दिवा वगैरे लावत असतील रात्रीच्या वेळी. ह्या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झालं तर हा किल्ला यादवकालीन बांधला गेल्याचं पाहायला मिळतं. किल्ल्यावरील तिसऱ्या दरवाजावरील शिलालेखात मे सोळाशे छप्पन्नमध्ये विजापूर मोहम्मद आदिलशहाने दुरुस्ती केली असं त्यावरती लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सोळाशे पासष्ट साली शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह केला होता. त्यावेळी तेवीस किल्ले मोगलांच्या मोगलांकडे दि सुपूर्द केले होते. त्यात हाही एक एक किल्ला होता. हा किल्ला म्हणजे संरक्षण किल्ला म्हणून पण ओळखला जातो. पुढे गेल्यावर आपल्याला गणेश दरवाजाजवळ ही भिंत अशी कोसळलेली पाहायला मिळते. हा बुरुज भरपूर कोसळलेला दि पाहायला मिळतो.
सोळाशे पासष्ट साली झालेल्या पुरंदर तहामुळे हा किल्ला सुपूर्द केला गेला होता आणि त्यानंतरच चोवीस जून सोळाशे सत्तर साली शिवा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत जिंकला. काही काळ ह्या किल्ल्यावरती नंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी ह्या किल्ल्याची डागडुजी वगैरे केल्याचे पाहायला मिळतं. त्यांच्यानंतर हा किल्ला सुपूर्द होतो भोर संस्थानांच्या पंचसचिवांकडे. पंचसचिवांकडनं हाच किल्ला प ह्याच किल्ल्याचं नामांतरण विचित्रगड असेही केले जाते. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर हा किल्ला एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत हा किल्ला भोर संस्थानातच असतो. या किल्ल्याची उंची पठारापासून छत्तीसशे फूट उंचीवर आहे. आपल्याला या किल्ल्यावर आकर्षक ठिकाणे भरपूर पाहायला मिळतात. जसंच आपण आता ज्या गणेश दरवाजापासून आलो तिथूनच थोडं पुढे आल्यावर आपल्याला फत्ते बुरुज पाहायला मिळतो. तिथून थोडं पुढे आल्यावर आपल्याला हनुमानांचं मंदिर पाहायला मिळतं. हनुमानांच्या मंदिराजवळ ही छोटे अवशे हे काही अवशेष पाहायला मिळतात दरबाराचे. त्या पडलेल्या अवशेषाजवळ आपल्याला हे हनुमानांचं मंदिर पाहायला मिळतं. हे मंदिर काही काळापूर्वी चांगल्या अवस्थेत नव्हतं, त्याची पडझड झाली होती. पण काही हडपसरच्या ग्रुपवाल ग्रुपने ह्या किल ह्या मंदिराची डा पूर्ण बांधणी केली. फत्ते बुरुजापासून पुढं जाऊन आपण सदर बुरुज, त्यानंतर सदर बुरुज पाहिल्यानंतर मध्येच आपल्याला पाण्याचे टाके वगैरे असे भरपूर काही पाहायला मिळते. पाण्याचे टाके ह्या किल्ल्यावरती मुबलक स प्रमाणात आहेत आणि पाणीही पिण्यायोग्य आहे. तिथूनच पुढे गेल्यावर आपण येऊन पोचतो चोर दरवाजाजवळ, चोर वाटेजवळ. तुम्ही पाहू शकता ही चोर वाट, इथूनच खालती जाण्याचा मार्ग आहे.
इथून पुढे गेल्यावर आपण येऊन पोचतो वाघजाई बुरुजावरती. या किल्ल्यावरील सर्वात चांगल्या अवस्थेत असलेला हा एकमेव बुरुज आहे, वाघजाई बुरुज. इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या द ध्वजाला नतमस्तक होऊन आपण पुढे जा जायला सुरुवात केली. मित्रांनो, ह्या किल्ल्यावरनं आपल्याला आता तरी मान्सूनमध्ये काही गड किल्ले वगैरे पाहायला मिळत नाही, पण जेव्हा उन्हाळ्यात आपण ह्या किल्ल्यावरती ट्रेक करायला सुरुवात केली तर इथं आपल्याला रा ह्याच किल्ल्यावरून रायरेश्वर, केंजळगड आणि कमळगड ही पाहायला मिळतो. हा किल्ला पूर्णतः पाऊस मान्सूनमध्ये पूर्णतः दाट धुक्यात असतो आणि वारा वारा तर भरपूर असतो इथं. इथं आपण दामगुडे प बुरुजाजवळ जेव्हा येतो तर दामगुडे बुरुजाजवळ बी भरपूर प हवा वगैरे वारा वगैरे चालू असतो आणि त्याच्याजवळ आपल्याला ही एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे पाण्याचं टाकं पूर्ण दगडात कोरलेलं आहे. एका बाजूला हे छोटं टाकं आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला एक मोठं प कातळात कोरलेलं आपल्याला एक टाकं पाहायला मिळतं. ते तुम्हाला पुढेच पाहायला मिळणार आहे. ही टीम हडपसर म्हणून आहे, यांनी या किल्ल्यावरती भरपूर काही पुनर्वसन केलं गेले आहे, पुनर्वसन केलं आहे. तसेच तलावांची साफसफाई वगैरे पण त्यांनीच केली आहे. पाहू शकता किती चांगल्या प्रकारे त्यावेळी हा हे टाकं बनवलं गेलं असेल. इथूनच पुढे चालत गेलं की आपण आपल्याला अजून दोन तीन असे चांगले बुरुज पाहायला मिळतात, ज्यात जे काय जे आहेत दामुगडे बुरुज, त्यानंतर पाताने बुरुज आणि दामुगडे बुरुजाच्या जवळ आप आपण आल्यावर आपल्याला असंच एक चुन्या मा चुन्याचं घाणा पण पाहायला मिळतो. चुन्याच्या घाण्याच्या पुढे गेल्यावर पाताने बुरुज पाहायला मिळतो आणि पाताने बुरुज आपण पाहून झाला की त्याच्याच पुढे शिरवडे बुरुज पाहायला मिळतो. हा बुरुज पण चांगल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. हा आहे दामगुडे बुरुज.
अशी काही रेलिंग्स इथं करण्यात आली आहे, जेणेकरून कोणी पर्यटक खाली खाली जाऊ नये म्हणून. हा आता आपल्याला पाहायला मिळतो शिरवडे बुरुज. शिरवडे बुरुजावरती काही पडझड झाली आहे. शिरवडे बुरुजापासून पुढे आल्यावर आपल्याला एक अस जुने अवशेष पाहायला मिळतात घरांचे, जिथं जुन्या काळातल्या काही भांडी वगैरे पाहायला मिळतात. आणि त्याच्याच बाजूला आपल्याला पाहायला मिळते रोहिड मल्लांचे रोहिड मल्लांचं मंदिर, रोहिड मल्ला मंदिर. असे काही मंदिर आणि काही पडलेल्या अवस्थेत ज पडलेल्या अवस्थेत घरांचे आपल्याला अवशेष पाहायला मिळतात. ही समाधी आहे. स्व अशी भरपूर काही चांगल्या आकर्षक ठिकाणे आपल्याला ह्या इथं पाहायला मिळतात. आपण हा किल्ला आता मान्सूनमध्ये पाहतो आहे. काही दिवसानंतर आपण हा किल्ला हिव हिवाळ्यातही पाहूया. हिवाळ्यात आपल्याला या किल्ल्याबद्दल भरपूर काही पाहायला मिळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे ब्लॉग होईल. तर तुम्हाला माझा हा ट्रेक आवडला असेल आणि असेच काही नवनवीन ट्रेकबद्दल माहिती मिळवायची असेल तर तुम्ही प्लीज माझ्या या चॅनलला शेअर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्लीज कमेंट जरूर करा. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.